Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
संत रोहिदास महाराज यांची सहाशे एकोणपन्नासावी जयंती भोगाव येथे साजरी. संत शिरोमणी संत रोहिदास महाराज यांची जयंती भोगाव, तालुका उत्तर सोलापूर येथे संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल वनमारे, शहराध्यक्ष बाळासाहेब सुरसे, जिल्हाध्यक्ष प्रदीप घागरे, संत रोहिदास मध्यवर्ती जयंती उत्सव समिती कार्याध्यक्ष रविकांत रांजणीकर, योगेश कांबळे या मान्यवरांच्या हस्ते साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांचे स्वागत संत रोहिदास सामाजिक संघटनेचे युवक अध्यक्ष हरिभाऊ वाघमारे यांनी केले, तर मान्यवरांचा सत्कार संतोष गोडके, उमेश वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विठ्ठलभाऊ वनमारे, प्रदीप घागरे, बाळासाहेब सुरवसे, रविकांत रांजणीकर यांनी मनोगत व्यक्त केले.
एक फेब्रुवारी तिथीनुसार जगद्गुरू संत रोहिदास महाराज यांची जयंती उद्या संपूर्ण जगामध्ये, मग या देशाचे पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, राज्यपाल असतील, मुख्यमंत्री असतील, ह्या सर्वांनी सन्मानाने रोहिदास महाराजांची जयंती केलेली आपल्याला दिसेल. कारण जगामध्ये सर्वश्रेष्ठ संत म्हणून ज्यांच्याकडं बघितलं जातं असे संत रोहिदास महाराजांची जयंती तिथीनुसार उद्या आहे. आम्हाला रोहिदास कोण होते हे माहीत नव्हतं, पण आमचे दैवत आम्हाला दाखवणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुगलकाबादला दिल्लीमध्ये संत रोहिदास महाराजांची जयंती साजरी केली आणि ती जयंतीचा पाचशे पंचावन्नवी जयंती बाबासाहेबांनी साजरी केली आणि त्या जयंतीसमोर त्या पुस्तक त्या रोहिदासांच्या प्रतिमेसमोर बाबासाहेबांनी the untouchable जो ग्रंथ पुस्तक त्यांनी ते अर्पण केलं आणि रोहिदास महाराजांची जयंती केली. आणि त्यावेळेस बाबासाहेबांनी आमच्या समाजाला उद्देशून सांगितलं की हे तुमचे गुरु आहेत, हे तुमचे संत आहेत आणि हे तुमचे दैवत आहेत. आम्हाला आमचं दैवत सांगणारे महादैवत बाबासाहेब आंबेडकर होते, हे आम्हाला विसरता कामा नये.
या प्रसंगी नामदेव वनकडे, बाबुराव क्षीरसागर, रामा चौगुले, श्रीकांत सपटाळे, समाधान वनकडे, राहुल क्षीरसागर, लक्ष्मी क्षीरसागर आदी उपस्थित होते.